नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. तर विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह सरी पडतील अशी शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच मराठवाड्यातील सर्व जिल्हे तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सांगलीच्या काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच उद्या विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज देखील व्यक्त केलेला आहे. तसेच शुक्रवारी विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि तसेच मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड तसेच कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, राज्याच्या इतर भागात ढगाळ वातावरण राहून अनेक ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तर शनिवारी विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. सोलापूर आणि धाराशिव तसेच लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर मराठवाड्यातील इतर जिल्हे, कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक हे बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.